स्वागत. आज आपण बनवत आहोत बाजरीची खिचडी. त्यासाठी घेतलेले साहित्य मी तुम्हाला सांगते. 3 वाट्या बाजरी, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी सालीची मुगाची डाळ, अर्धी वाटी तांदूळ, 1 वाटी कांदा, 1 वाटी बटाटा, 1 वाटी गाजर, अर्धी वाटी ओले काळे चणे, अर्धी वाटी शेंगदाणे, मीठ चवीनुसार, आलं लसणाची पेस्ट 1 टेबलस्पून, हिंग 1 टेबलस्पून, मिरची तिखट, कांदा लसूण मसाला, घरगुती कांदा लसूण मसाला, घरगुती तिखट, घरगुती काळा मसाला, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून मोहरी, 1.5 टेबलस्पून हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 पळी तेल. ह्या वाटीने मी बाजरी 3 वाट्या घेतली होती. ती 2 तास पाण्यामध्ये ठेवली. त्याच्यानंतर ती मिक्सरमध्ये जाड बारीक करत एक फिरू राऊंड मारून घेतला, म्हणजे कारण ती शिजण्यासाठी वेळ घेते. आणि बाकीचे जे साहित्य आहे ना, आपण ते सगळं टाकतो ना त्याच्यामध्ये, मग त्याचा थोडंसं जास्त गाळ होतो. आता मी आधी तुम्हाला साहित्य दाखवलं, आता कृती दाखवते. प्रथम आपण तेल टाकूया. मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, हिंग टाकायचा, आल्या लसणाची पेस्ट टाकायची, कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा, कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत.
टाकायची. 3 मिरच्या टाकल्या. कांद्याचा थोडा कलर बदलला की शेंगदाणे टाकायचे. नंतर भिजवलेले वाटाणे टाकायचे. भिजवलेले वाटाणे टाकायचे. बटाटा टाकायचा. ब्राऊन होईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं थोडं. त्यानंतर गाजर टाकायचं. तिखट, 2 टेबलस्पून काळा घरगुती मसाला, 2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला घरगुती, 1.5 टेबलस्पून हळद. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. 2 मिनटं वाफ भरण्यासाठी हे सगळं आपण टाकलं ना साहित्य, तर 2 मिनटं वाफ भरण्यासाठी ठेवलं. नंतर हे धुवून ठेवलेलं सगळं डाळ, तांदूळ आणि तुरीची डाळ, सालवाली मुगाची डाळ, तांदूळ हे टाकायचे. हे थोडे परतून घेतले की 3 वाट्या घेतलेली बाजरी टाकायची.
आता हे मोजून घेतलेलं 4.5 ग्लास पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलं. चवीनुसार मीठ, तयार केलेलं मिश्रण आपण आता कुकरमध्ये घालत आहोत. केलेलं मिश्रण आपण आता कुकरमध्ये घालत आहोत. तयार मिश्रणामध्ये आपण जे गरम करून घेतलं होतं 4.5 ग्लास पाणी ते टाकत आहे. आता याला उकळी आल्यानंतर झाकण लावून 3 शिट्ट्या करायच्या. झालेली खिचडी अशी तयार झाली. आता तिला आपण बाउलमध्ये काढून घेऊया. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.